नाव घ्यायला करते सुरुवात गणपतीला करून वंदन. नाव घ्यायला करते सुरुवात गणपतीला करून वंदन. गोकुळामध्ये खेळतो नंदाचा नंदन. बंध लग्नाचे जणू रेशमी स्पंदन. जुळले गुण 36 जुळून आले संबंध. लग्नाच्या जुळल्या रेशीम गाठी. दुपारचे वाजले 12, जमला सपरिवार सारा. आले नवरदेव मंडपात जशी खुलली मोगऱ्याची कळी. धरला अंतरपाट पूजेला ठेवल्या केळी. ब्राह्मण बोले मंगल अक्षदा पडल्या माथी. शुभ आहे आज लग्नाचा वार. नवरदेवाने घातला गळ्यात हार. लग्न लावून नवरदेव हसले. पाहुणे मंडळी जेवणासाठी बसले. जेवणाच्या बसल्या पंक्ती. बुंदी वाढते रावांसंगती. सायंकाळचे वाजले 4. आई बापा दुःख झाले फार. लेक चालली सासरी जशी गाईची वासरी. कुंजवनी वाजे श्री कृष्णाची बासरी. बासरीची मंगल धून. घेते नाव टिंबटिंब घराण्याची सून. गणपती बाप्पाचा पहिला मान. सारिका लिथे उखाणा छान. भावाने धरला नवरदेवाचा कान. बूट चोरण्यात कलवऱ्यांचा मान. नका देऊ नवरदेवाच्या डोक्याला ताण. सुवासनींच्या भरल्या ओट्या. सुरू झाला वाण. आता बसणार गाडीत हाती घेऊन साखरपान. माहेरची लक्ष्मी सासरच्या दारात. सायंकाळी आहे लग्नाची वरात. ओलांडते माप टाकते पहिले पाऊल घरात. आता दोघे संसार करू गोडीने. रावांचे घेते नाव जेजुरी जाऊ जोडीने. रावांचे घेते नाव जेजुरी जाऊ जोडीने. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.